चला तर आता ही हेअरस्टाईल मी करून बघितली आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा काढला, कारण मला अर्जंटली एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे दुसऱ्या इंस्टाग्राम I डीवर, त्याच्यासाठी मी हा हेअरस्टाईल केली आणि आता व्हिडिओ एडिट करते. म्हटलं चला तुम्हाला दाखवून देते की मी अशी हेअरस्टाईल केलेली आहे आणि ही सध्या ट्रेंडिंगमध्ये हेअरस्टाईल आहे. रोज खोपा हेअरस्टाईल म्हणतात हिला. तर इझी आहे आणि तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर जा माझ्या आणि तिथे बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर हा पाहायला भेटेल की कशी केलेली आहे, काय केलेली आहे, ते सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये. आणि यशिकांना आणलेले आहेत एग्स, तिला खायचं आहे आज अंडा बिर्याणी. तर व्हिडिओ अपलोड करते आणि नंतर भेटते तुम्हाला अंडा बिर्याणीसोबत. गुड मॉर्निंग मंडळी. एखाद महिना किंवा दो दोन महिने गेले की अशी कंडिशन माझ्यावर परत येतेच की मला असं वाटते की लॉंग व्हिडिओ नाही काढायचे, फक्त शॉर्ट्सच व्हिडिओ काढायचे. आणि त्याच्या मागं कारण हे आहे की एवढी मेहनत करून ना व्ह्यूज येत नाही, आणि ते व्ह्यूज येत नाही त्याच्यामुळं असं होतेच मला की एक दोन महिने झाले की आणि व्ह्यूज कम झाले की मला असं वाटतं की यार जाऊ दे, एवढी मेहनत केल्यापेक्षा आपण हे व्हिडिओ काढूच नाही, याच्यापेक्षा दुसरे काढू, याच्यापेक्षा शॉर्ट्स व्हिडिओ काढू असं वाटते. परत तसंच झालं, दोन चार दिवस मस्त गॅप दिली.
हा, हॅलो.
साहेबांचा फोन आला तोपर्यंत मी चहा ठेवते.
हॅलो. हॅलो, कोण पाहिजे? हा, नाही, रॉंग नंबर.
तर मी बोलत होती, मस्त दोन चार दिवसाची गॅप घेतली आणि नंतर परत व्हिडिओला सुरुवात केली. त्याच्या मागे हेही कारण आहे की व्हिडिओ जर काढले नाही तर मला सुद्धा करमत नाही. म्हणजे मी जास्तीत जास्त पाच सहा दिवस जोपर्यंत माझा मनसोक्त आराम करून होत नाही तोपर्यंतच माझ्या डोक्यात हा विचार राहतो. आणि जेव्हा माझा मनसोक्त आराम करून होतो ना तेव्हा माझ्या डोक्यात येते की यार मी घरी राहून करूही तरी काय, त्याच्यापेक्षा बरं आहे व्हिडिओ काढण्यात कसाही टाइमपास होतो. बोला, ब्रश करून ये, चहा घेते ना? चहा घे, चहा ठेवते मी. हा मग जेवण करते डायरेक्ट. हा का ग, चहा ठेवू नाही का तुझा?
ठीक आहे, तू बिस्किट वगैरे काहीतरी खाऊन घेशील. बा असा दिवस असा असे पाच सहा दिवस गेलेत आता आणि म्हटलं जाऊ दे तिकडे. आणि यावेळेस झालं काय माहिती आहे का, आणखी एक गोष्ट की फेसबुकवर जे व्हिडिओ मी टाकत आहे, इकडचे हेच जे व्हिडिओ आहे YouTube ला जे टाकते तेच व्हिडिओ मी फेसबुकला टाकते, तर त्याच्यावर ना या व्हिडिओला पाच पाच हजार दहा दहा हजार व्ह्यू घेत आहे. आणि त्याच्यामुळे मला आता असं वाटलं की यार ठीक आहे YouTube ला नाही आहे, कारण YouTube वर आता एवढा कचरा झालेला आहे की त्या कचऱ्यात आपला नंबर लागणं मुश्किल आहे आणि त्या कचऱ्यात आपल्याला नंबरही लावायचा नाही आता, असे कधी कधी वाटते. तर फेसबुकवर का होईना, म्हणजे कुठे ना कुठे का होईना आपले व्हिडिओ पाहायला जात आहे, आवडत आहे, कमेंट्स येत आहेत फेसबुकवर सगळ्यांच्या आणि हा व्हिडिओसुद्धा फेसबुकवर जाणार आहे. आणि मी दोन तीन व्हिडिओमध्ये फेसबुकवरच्या सगळ्या मंडळींना thank you म्हटलेलं आहे. आजसुद्धा म्हणते की फेसबुकवर एवढा छान मला रिस्पॉन्स भेटत आहे, एवढा छान तुमचा सपोर्ट भेटत आहे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. फक्त लाईक करत चला, कारण लाईक केलं की मग मला पण थोडंसं वाटते की हा ठीक आहे आपण व्हिडिओ काढायला पाहिजे, आवडत आहे म्हणजे लाईक पण येत आहे. YouTube पेक्षा तर फेसबुकवर चांगला रिस्पॉन्स आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तर आता YouTube साठी नाही पण फेसबुकसाठी तरी काम करावंच लागणार आहे. आणि हा क्लासचा विषय, तर क्लासचा विषय असा आहे की उन्हाळा लाग <clears throat> उन्हाळा लागलेला आहे, यशिकाला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तिला दोन तीन दिवस आणखी सुट्ट्या असणार आहे, त्याच्यामुळे क्लास आठ दिवस झाले आहे बंद आहे. आणि उन्हाचा मलाच एवढा भयानक त्रास होतो की मी या उन्हात नाही जाऊ शकत. आणि त्यातल्या त्यात प्रॉब्लेम हा आहे की आमचा क्लास असतो अकरा ते तीन आणि मी घरून निघते बारा वाजता, पोचते पाऊण वाजता आणि एक वाजतापासून ते दीड वाजेपर्यंत अडीच वाजेपर्यंत फक्त क्लास असतो, म्हणजे दीड घंटाच माझा क्लास होतो. तेवढ्यासाठी एवढा सगळा आटापिटा करून घरून जा आणि एवढी सगळी दगदग करा आणि त्यातही जर ऊन लागली तर कोणत्या भावात पडणार, <laughs> कारण ऊन मला सहन नाही होत, उन्हामुळे काहीही प्रॉब्लेम मला येऊ शकते. त्याच्यामुळं विचार करत आहे की क्लास थोडेसे थोडे दिवस थांबून देते आणि नंतर कंटिन्यू करेल. बघते आता काय होतं आता. पण एवढ्या दिवसातच भरपूर नॉलेज भेटलं आहे मला, भरपूर नॉलेज मी मॅमनी जसं जसं सांगितलं, जे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या भरपूर सगळ्या गोष्टी मला भेटलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीने ऑर्डरसुद्धा भेटत आहे. <laughs> दोन चार ऑर्डर तर मीच कॅन्सल केल्या कारण उन्हाचा प्रॉब्लेम आहे. आणि बेल वाजली आणि आमच्या पोळ्यावाल्या मावशीसुद्धा आल्या. आता मी व्हिडिओ थांबवते आणि नंतर भेटते तुम्हाला.
टीव्ही नाही ग, तो फक्त बसायला सांगतो.
नकलीमध्ये नकलीमध्ये पप्पा, टीव्ही बंद आहे आणि मी टीव्हीचा रिमोट घेऊन असं नकलीमध्ये करून राहिली आहे.
कसे आहात?
हो हो.
राम. हा? आता यशिकाच्या गोदीमध्ये झोपणार आहे मी.
अरे मम्मा, पप्पा नका ना.
यशिकाच्या गोदीमध्ये.
उठा, उठा, झोपा.